त्याच शोमध्ये एक माझा ॲक्ट झाला तेव्हा ते मला कधीपासून चप्पल फुटवेअर घ्यायची होती चांगली, मला वेळच नव्हता मिळत. मग असं झालं की रिहर्सल वगैरे झाली, म्हटलं आता आपण मॉलला जाऊ आणि शोधू. तर मला काही आवडली नाही, मग ती खूप महाग होती. मग मला ही एका स्टोअरमध्ये दिसली. मग मी ह्याची प्राईस विचारली, ती जवळपास 5,500 वगैरे. हां, चप्पल बघितलीस ना तू?
5,500.
हां, ही किंमत आहे या चपलेची. तर मी म्हटलं की हॅ, मी नाही 5,500च्या या चपलेसाठी देणार. त्याच्या पुढे मग मी काहीच घेतलं नाही. नेक्स्ट डे इथे आमचं मडला टेक्निकल होतं, तर मग लवकर फ्री झालेले मी. तर म्हटलं चला आपण सेटवर जायच्या आधी मॉलमध्ये जाऊ दुसऱ्या आणि आपण तिकडे बघू ऑप्शन्स काही. फिरले फिरले, जी मला आवडत होती त्याच्यात माझ्या साईज अवेलेबल नव्हती माझी. बाकी मला काही फार आवडत नव्हतं. आणि 3:30 वाजत आलेले, मला इथे 4 वाजता पोहोचायचं होतं. म्हटलं आता मी निघाले पाहिजे तर मी 4पर्यंत पोहोचेन. तर मला मिळालीच नाही चप्पल, मी काय करू? आणि मी असं काही खूप भारी कॅरी केलं नव्हतं, मी आपली साधी स्लीपरच कॅरी केलेली. तर मग मी शोधली शोधली शोधली, मी एका स्टोअरमध्ये गेले, सेम चप्पल दिसली. मी याची किंमत विचारली, मग त्यांनी सेम सांगितली. म्हटलं आता माझ्याकडे काही ऑप्शन नाही आहे, 3:30 वाजलेत, मी आत्ता निघालं पाहिजे. शेवटी मला हीच चप्पल घ्यावी लागली.
ही चप्पल 5,500ची.
हो, मला घ्यावी लागली यार.
प्लीज चप्पलकडे कॅमेरा फिरव प्लीज, मला दाखवायची आहे प्रेक्षकांना. दोन्ही दाखव प्लीज. Are you serious? 5,500ची?
हो हो हो, पण आहे ही कम्फर्टेबल आहे, पण ऑफकोर्स 5,500ची.
पण तुला माहिती आहे
आणि त्याच्या पुढे आई बिंग आई, 5 वर्ष ही चप्पल वापरायची असं तिने मला सांगितलं. म्हणजे 5,500 वगैरे ते वसूल झाले पाहिजे असं तिने मला सांगितलं.
म्हणजे आता काय प्रेक्षकच कमेंट्स करून सांगशील की या 5,000च्या माझ्या ते ह्याच्यापेक्षा छान छान किंवा ह्याच्यापेक्षा व्हरायटीवाले आपल्या स्टेशनवर खूप भेटतात ग.
पण मला वाटतं चालेल ही. ऑफकोर्स ग, म्हणजे हील्स पण आपले 3,000त म्हणजे त्याच्याहून कमी पैशात येते. पण मला असं झालं की जाऊ दे, एक एक्सपिरियन्स झाला, ठीक आहे, प्रत्येक गोष्टीचा एक अनुभव घेतला पाहिजे माणसानी, तर मी घेतला.
काय बघू शकता किती लॅविश आयुष्य गौरी जगते. असं काहीतरी आता बोलू का मी?
ही टॅगलाईन असणार आहे मला.
टॅगलाईन 5,500ची चप्पल घातली आहे मॅडमनी. ड्रेस कितीचा आहे? ते ड्रेसची कॉस्ट पण तेवढी नसेल.
नाही, आता हा मला माहीत नाही कितीचा मला दिलाय, तो मी घातलाय. तर गौरी असती तर म्हणाले असते ना आमचे 200 कोटी येतात तर त्याच्यात घे.
बरं गौरी नाही आहेस आता. बरं, सगळ्यात महाग आयुष्य वॉर्डरोबमध्ये अजून काय आहे तुझ्या चप्पलच्या व्यतिरिक्त? की चप्पलांचीच हौशी कलाकार आहेस तू की?
नाही नाही, असं नाही, चप्पल तर आहेच, कपडे पण आहेत.
सगळ्यात महागडी कुठली गोष्ट आहे तुझ्या वॉर्डरोब?
I guess मी हीच एक घेतली असावी. आणि एक मी परफ्यूम घेतलेला <laughs> 3,500.
परफ्यूम ठीक आहे का? परफ्यूम
पण नाही, स्टील
परफ्यूम चालतो. परफ्यूम 10,000चा घेतला असेल, कारण परफ्यूम परफ्यूम असतं. कपडे किंवा चप्पल ह्याच्यापेक्षा महाग काय आहे का?
मी एक आउटफिट घेतलं, म्हणजे जॅकेट होती आणि एक फॉर्मल पॅन्ट होतं. त्याचे दोन्हीचे मिळून 9,000 झालेले. पण नशिबाने मी नाही घेतले ते, मी व्हिडिओ कॉलवरती होते. आई, बाबा, दादा त्यांनी जाऊन ते घेतलं. मला पॉसिबल नव्हतं त्यामुळे.
ते बाहेर जाऊन? कुठे, मुंबईत?
मुंबईतच मला एका इव्हेंटसाठी घालायचं होतं आणि मला पॉसिबल नव्हतं तर जाऊन बघून घ्यायला, तर मग ते मॉलमध्ये फिरत होते, व्हिडिओ कॉल करा आणि तसं कर.
तू आता ही चप्पल प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये घालून तू फिरायचेस, म्हणजे तू किती घालतेस मला माहित नाही, किती वेळ?
नाही, मी हीच वापरते, हीच वापरते. मला खूप कम्फर्टेबल.
ती जिजेपर्यंत वापरायची.
हो, मी हेच करते आणि माझे ऑलमोस्ट सगळे फुटवेअर जे डेली यूजचे ना, मी झिजेपर्यंत वापरते.
हे करायचं.
पैसा वसूल झाला पाहिजे. <laughs> आणि मी स्ट्रीट शॉपिंग पण खूप करते आणि मी स्ट्रीट शॉपिंग करून पण 200ची चप्पल अशी एक वर्ष दीड वर्ष वापरली आहे.
होपफुली.
अजूनही आहे माझ्याकडे. <laughs>